नमस्कार शेतकरी मित्रांनो, जनावरं पाळायची म्हटलं की त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था सगळेच करतात आणि ती उत्तम पद्धतीची पण असते. काही लोकांचं म्हणणं असतं की पोटभर जनावरांना चारा मिळाला पाहिजे आणि उत्कृष्ट प्रतीचा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर त्या जनावरांना जे आरोग्य आहे ते पण आपल्याकडून चांगलं मिळालं पाहिजे, चांगली स्वच्छता मिळाली पाहिजे. त्याचबरोबर ते खाल्लेलं त्यांना पचलं पाहिजे व्यवस्थितपणे. जर पचलं तरच त्यांच्या शरीरालासुद्धा त्याचा फायदा होतो आणि त्यांच्यापासून मिळणारं शेण आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने जर अन्न पचलं तर उत्तम पद्धतीचं खत हे आपल्याला मिळत असतं. या सगळ्याच गोष्टी बघाव्या लागतात.
बदलत्या ऋतूनुसार प्रत्येक जनावरांमध्ये काही अडचणी असतात किंवा काही समस्या निर्माण होतात प्रत्येक पशुपालनामध्ये. त्यामध्ये शेळ्यांमध्ये वेगळे प्रॉब्लेम्स असतात आणि गायांमध्ये वेगळे असतात. म्हणजे काय असतं, शेळ्यांना उन्हाळा सुटेबल असतो आणि जनावरांना उन्हाळा हा थोडासा त्रासदायक ठरतो. त्यामध्ये आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, उन्हाळ्यामध्ये काय केलं पाहिजे किंवा पावसाळ्यामध्ये काय केलं पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टींचं काळजी कशी घेतली पाहिजे, कोणत्या सीझनमध्ये कोणत्या अडचणी येतात किंवा कोणत्या सीझनमध्ये कोणते आजार जनावरांना होण्याची शक्यता असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अजिबात उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता उन्हाळ्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या काय असते, हिरवा चारा सहजासहजी भरपूर प्रमाणात उपलब्ध नाही होत. तसं पावसाळ्यामध्ये उपलब्ध असतो, पण ते जनावरं खाण्यामध्ये थोडासा फरक असतो. म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये चारा खातात पण त्यांना उपलब्ध नसतो आणि पावसाळ्यामध्ये उपलब्ध असतो तर ते जास्त नासाडी करतात. आणि ज्यावेळेस आपलं शेण बारीक असेल आणि चोथाड नसेल त्यावेळेस ते कुजलं जातं. म्हणजे हे बघा, आता एकदम नॉर्मल गावरान गाईच्या शेणासारखं शेण आहे. हे शेण एकदम शेतीला उपयुक्त ठरतं. आणि जे आता सध्याच्या काळामध्ये खाण्यापिण्यामध्ये म्हणा किंवा जनावरांच्या पचनशक्तीमध्ये म्हणा काही फरक झाल्यामुळं काय होतं, चोथासारखं शेण होतं आणि ते लवकर कुजलं पण जात नाही. आणि जर नीट पचलं नाही तर त्या जनावरांना जे घटक पाहिजेत ते त्या चाऱ्यामधून मिळत नाहीत. म्हणजेच काय, आपण देतो त्यापेक्षा जनावरांना किती लागतं, म्हणजे किती त्यांना त्याच्यामधून मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यांची पचन क्षमता ही वाढवली पाहिजे. त्यासाठी आपण लिंबाचासुद्धा चाऱ्यामध्ये उपयोग करू शकतो. आता मुरघास बरेच लोकं करतात, ते पण एकदम उत्तम आहे, कारण त्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि गुळामध्ये कॅल्शियम असतं, ते सुद्धा जनावरांच्या आरोग्याला किंवा तब्येतीला एकदम फायदेशीर ठरतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपण पावसाळ्याच्या तोंडी जनावरांच्या किंवा मुक्त गोठ्यात किंवा काही पालन करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या जनावरांचं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे. पहिली गोष्ट, तर बऱ्याच गुरांना सवय काय असती, ज्यावेळेस शेण खाली पडलेलं असतं त्याच्यावरती बसायचं किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, सतत ओलं राहून राहून एकदम चिडचिडीचं वातावरण तयार होतं आणि त्याच्यामध्ये शेणामुळं किंवा मुतारीमुळं, ओल्यापणामुळं मच्छर जास्त होतात. सोबतच शेण अशी गोष्ट आहे की त्याला सगळ्यात जास्त लवकर कीड लागते, म्हणजे बारकी कीड असतात, सगळ्यात लवकर विघटन करण्यासाठी या किडांमुळं किंवा मच्छरांमुळं, वेगवेगळ्या प्रकारच्या डासांमुळं बऱ्याच वेळेस जनावरांचं आरोग्य हे खराब होण्याची शक्यता असते. जर आपण स्वच्छता व्यवस्थित ठेवत असेल गोठ्यामध्ये तर चांगली गोष्ट आहे, पण जर वेळच्या वेळेला आपण त्यातलं मुक्त गोठ्यामधलं शेण जर साईडला करत नसेल तर ती खूप मोठी घातक गोष्ट आहे. कारण 3 महिन्याला किंवा 6 महिन्याला ते बाजूलाच काढलं पाहिजे आणि शक्यतो पावसाळ्याच्या सुरुवातीला 15 मेच्या पुढं तर ते काढायलाच पाहिजे, कारण सुकं शेण भरायला पण आणि शेतामध्ये टाकायला पण चांगलं सोपं जातं. सोबतच ज्यावेळेस आपण ते शेड धुत असतो त्यावेळेस ते धुतलेलं जे घाण पाणी ते आपण एक साईडला साचवलं पाहिजे. त्याच्यामधून आपल्याला जैविक जीवामृत मिळतं. अशा पद्धतीने आपण साचवून त्याच्यानंतर शेताला पण ते वापरू शकतो. आणि सोबतच ज्यावेळेस आपण शेड धुवून काढत असतो त्यावेळेस तिथलं पाणी तिथंच न सोडता त्याची एक मोर काढून त्या शेडच्या बाहेर निघले पाहिजे. ज्यावेळेस पन्हाळ्याचं पाणी असतं, मुक्त गोठ्यामध्ये शेड असतं, त्याच्या पन्हाळ्याचं पाणीसुद्धा डायरेक्ट बाहेर निघलं पाहिजे, कारण पावसाळ्यात आहे हे जागचंच पाणी आटत नाही, म्हणजे चिडचिड बंद नसते. आणि त्याच्यामधून जर शेडचं पाणी त्याच्यामध्ये पडत असेल तर ती जास्त चिडचिड होती. त्याच्यामुळं दूषित वातावरणाने सगळ्या जनावरांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होण्याची शक्यता असते. आता आरोग्य म्हणायला गेलं तर उन्हाळ्यातसुद्धा खूप त्रास होतो जनावरांना उष्माघाताचा, पण त्याच्यामध्ये आपण झाडांचा किंवा शेडचा आसरा घेऊन त्यांचा बचाव करू शकतो. पण पावसाळ्याच्या टायमिंगला हे झाडं वगैरे कट करून थोडासा जमेल तेवढा सूर्यप्रकाश जर आपण त्यांना देऊ शकतो याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. कारण कसं असतं, उन्हाळ्यामध्ये जशी सावलीची गरज असते तशीच पावसाळ्यामध्ये उन्हाची पण गरज असते आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा उन्हाची गरज असते. त्यामुळं सगळ्याच गोष्टी एकूण जनावरांना व्यवस्थितपणे मिळाल्या पाहिजेत. आणि मुक्त गोठ्याचा एक सगळ्यात मोठा फायदा म्हणजे गाई रोज धुवायची पण गरज नाही पडत, कारण त्या मुक्त संचार करत असतात, त्यामुळे त्या जास्त खराब होण्याची शक्यता कमीच असते. त्याच्यावरती आपण उन्हाळ्यामध्ये फक्त पाणी मारलं तरी आपलं काम होऊन जातं. तसं जर एकाच जागी जर बांधून गाई असतील तर आपण तिथलं शेण जरी उचललं तरी खालची जागा खराब झालेली असते, त्याच्यावरती गाय बसल्या की त्या खराब होतात आणि ते भरल्या जातात शेणाने किंवा चिखलाने, त्यामुळं त्यांना सारखं 1-2 दिवसाला धुवावं लागतं. आता एवढ्या सगळ्या गाई रोज धुणं पण शक्य नसतं.
अशा पद्धतीने बिना धुता रोज स्वच्छता जर ठेवता आली तर सगळ्यात उत्तम गोष्ट आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मुक्त गोठ्यामध्ये जे शेण सापडतं त्याच्यामध्ये गोमूत्रसुद्धा मिक्स झालेलं असतं, त्याच्यामुळे ते लवकरात लवकर कुजण्यास मदत होती. अशा पद्धतीने रोजच्या रोज शेड जर साफ केलेला असेल तर जनावरांच्या आरोग्याला कसल्याच प्रकारचा धोका हा होत नाही आणि स्वच्छतेमुळे आजारांचंसुद्धा प्रमाण कमी होतं. आता बघायला गेलं तर जनावरांना गोचीड वगैरे अशा रोग असतातच आणि मच्छर आणि गोचिड याच्यामुळं त्यांना ताप येण्याची सुद्धा शक्यता असते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जरशा गायींना ताप सहन होत नाही, त्यामुळं बऱ्याच वेळेस त्यांचं आरोग्य कमी जास्त होतं आणि चिडचिडीमुळं किंवा खराब वातावरणामुळं त्या असंतुष्ट राहिल्यामुळं सुद्धा दुधाला परिणाम होतो बराच. त्यामुळं जेवढं जमन तेवढं आपल्या गायी आनंदी कशा राहतील याच्याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून चांगल्या पद्धतीने ते आपल्याला उत्पन्न देऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पावसाळ्यातोंडी आपल्या जनावरांची आणि शेडची किंवा काही गोठ्याची व्यवस्थित काळजी घ्या आणि स्वच्छता राखा. जनावरांचं आरोग्य व्यवस्थित ठेवा, जेणेकरून आपल्या उत्पन्नावरती फटका नाही बसणार. आणि आजारी पडल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा आजारी पडू नये म्हणून उपाययोजना जर केल्या तर नक्कीच फायद्याच्या ठरतात. सोबतच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.